राहुरी तालुक्यातील मांजरी येथील सुमन विटनोर या वृद्ध महिलेची हत्या केलेल्या आरोपीला पोलीस पथकाने अटक करून जेरबंद केले. मात्र या घटनेत आणखी आरोपी असण्याची शक्यता असून या आरोपींचा पोलीस पथकानं शोध घ्यावा तसेच पकडलेल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मांजरी येथील समस्त ग्रामस्थांनी केली. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील सुमनबाई सावळेराम विटनोर वृद्ध महिलेची दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सोने लुटमारीच्या उद्देशाने हत्या झाली. आरोपीने सुमनबाई विटनोर यांचा गळा दाबून अतिशय निर्दयीपणे खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सुमनबाई विटनोर यांच्या अंगावरील कपडे लुगडे काढून त्यांचा चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला. पोलीस पथकानं या घटनेतील आरोपीला काही तासातच पकडून गजाआड केले. पोलीस पथकाच्या या कारवाईने मांजरी ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात आले. त्यानंतर मांजरी ग्रामस्थांच्या वतीनं गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. मात्र या घटनेमुळे मांजरी गावात व परिसरात प्रचंड दहशत पसरली असून महिला व मुली घराबाहेर पडायला घाबरत आहेत. या सर्वांमध्ये आत्मविश्वास व निर्भयपणा येण्यासाठी या दुर्दैवी घटनेचा कसून तपास होणं अपेक्षित आहे. आरोपीला सुटायची कसलीही संधी मिळू नये यासाठी पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावेत. पोलीस पथकानं या घटनेच्या मुळापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. कुणी एकटा आरोपी हे कृत्य करू शकत नाही, त्यास कोणीतरी आणखी जोडीदार नक्कीच असतील. त्यामुळे सदर आरोपीस अजून कोणी कोणी सहकार्य केले, त्याला कोणी कोणी मदत केली व मार्गदर्शन केले, त्या सर्वांना सह आरोपी करून मयत महिलेला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न व्हावेत. काल दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सुमनबाई विटनोर यांचा दशक्रिया विधी आटोपल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात मूक मोर्चा आणून महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासनाने आपले कौशल्य समर्पित करावे आणि आरोपीस फासावर चढवावे अशा रक्षाबंधनाच्या सणानिमित्त मागणी केली.
माझी शासनाकडे फक्त एकच मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा एक असा आरोपी निर्माण होऊ नये. आणि मला अजून एक मागणी आहे की जर ह्याच्यासोबत जर अजून कोणी जर सहभागी जर असेल, त्यांना कोणी जर या आरोपीला जर कोणी सपोर्टर जर असतील तर त्यांना सुद्धा शिक्षा करा, अशी माझी कळकळीची विनंती आहे, माझी आणि माझ्या पूर्ण परिवाराची विनंती आहे. हो, कारण की जेवढं जवळून आम्ही त्या माणसाला म्हणजे आमच्या रोज दारात येणारा जो माणूस आहे त्याला आम्ही इतक्या जवळून ओळखतो.
की तो हे एकटा करू शकणारच नाहीये, कारण की त्याची त्याची बुद्धी क्षमता एवढी नाहीच आहे एवढा विचार करण्याची, एवढा खोलवर विचार करण्याची, की एवढी त्याला जी भीती वाटली, हे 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 ते करू शकणार नाही. याच्या मागं नक्कीच कोणीतरी आहे, त्याला सपोर्टर आहेत, त्याला सांगणारे आहेत, त्याला सुचवणारे पण सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांनी एवढं मोठं कांड केलंय.
यावेळी वैशालीताई वडितके, लता धायगुडे, मीराबाई बाचकर, छाया विटनोर, सुरेखा येळे, संगीता बाचकर, आशा हळनोर, सोनाली पटांगरे, सुरेखा जुंधारे, अलका माने, विजय दमनर, ज्ञानेश्वर बाचकर, नानासाहेब जुंधारे, सुरेश लांबे, रामदास माने, सूर्यभान वडितके तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.